नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoielach prem या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. इकडे पार्थ बोलतो आईबाबांना की मी आता इथे थांबणार नाही. तर यावरती काव्याची मैत्रीण म्हणत असते, जिजू असं का करताय तुम्ही? तुम्ही तिचं एकदा म्हणणं ऐकून तर घ्या ना काव्याचं, तिला काय म्हणायचं आहे ते, तिची बाजू तर तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही असं का चालला आहात असं म्हणत असते. त्यावरती मात्र पार्थ बोलतो, नाही मला आता कुणाचीच बाजू ऐकून घ्यायची नाही आणि मी आता थांबणार नाही इथे, मी आता इथून घरातून निघून जात आहे. आईबाबांना सांगतो की मी थोडे दिवस घराच्या बाहेर जात आहे. असं बोलल्यानंतर तिथे लगेच काव्या येते आणि काव्या बोलते, देशमुख असं का करताय तुम्ही, असं का करायला लागले तुम्ही? मी काय म्हणते ऐकून तर घ्या ना तुम्ही, मी माझी पाटी पूर्णपणे कोरी करून आली आहे हो तुमच्याजवळ. तर असं बोलल्यानंतर देशमुख बोलतो, मी माझी पाटी फोडली आहे, मी माझ्या मनाची पाटी फोडली आहे, समजलं का काव्या? त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही तुमच्या आईबाबांच्या बरोबर जावं, नसेल तर मी हे घर सोडून जातो. असं बोलल्यानंतर काव्या म्हणत असते, देशमुख जरा एकदा ऐकून तर घ्या ना तुम्ही, मी काय म्हणते ते, मला काय म्हणायचं आहे, माझं म्हणणं काय आहे, माझी बाजू मांडण्याचा तर मला चान्स द्या ना तुम्ही. पण यावरती मात्र पार्थ तिचं काही ऐकून घेत नाही. त्यानंतर ती दाखवते, हे हे गळ्यातलं मंगळसूत्र तुम्हीच दिलं होतं ना तुम्ही मला. तर यावरती पार्थ बोलतो, ते मा मी दिलेलं ना मंगळसूत्र मला पाठीमागं परत द्या. असं बोलल्यानंतर काव्या एकदम तिच्याकडे पाहायला लागली असते. पार्थ असे कसे बोलताय तुम्ही? तर पार्थ बोलतो, माझं गळ्यातलं मला परत द्या. तर यावरती आई म्हणते, पार्थ काय बोलतोयस तू? असं म्हणल्यानंतर पार्थ लगेच आईला हात करून थांबवतो, बोलतो, आई तू शांत बस, काव्या सांगितले समजतं का, ते पेंडंट ते मंगळसूत्र माझं मला परत द्या असं म्हणतो. असं म्हणल्यानंतर मात्र काव्या म्हणते, नाही मी देणार नाही. तेवढ्यातच मात्र पार्थ एवढ्या जोरात ओरडतो की काव्या एकदम हादरूनच जाते. आणि त्यानंतर आपण पाहतो काय, इकडे मात्र रम्या मात्र खूप खुश झाले आहे, कारण की तिच्या मनासारखं होत असं. पण ती विचार करत होती, हे कधी झालं, ह्याने कधी हे दिलं ते पेंडंट तिला गळ्यात घालायला, हा विचार करत असते. तेवढ्यातच मात्र आता पार्थ एवढ्या सगळ्यांसमोर एवढ्या जोरात काव्याला ओरडतो की तिच्याकडे आता पर्यायच राहत नाही आणि आता ती गळ्यातलं मंगळसूत्र काढत असते. ते काढत असताना मात्र तिच्या मनावरती दगड ठेवून ती काढत असते, कारण तिची खूप इच्छा, अजिबात इच्छा नसते. त्यानंतर मात्र ती म्हणत असते हात जोडून, खरंच पार्थ मला माफ करा, माझं म्हणणं काय आहे ते तर तुम्ही ऐकून घ्याल का तुम्ही? मला काय सांगायचं आहे, मी का हे चूक केली हे तुम्हाला समजायला हवं ना, एक चान्स तर द्या ना तुम्ही मला, असं म्हणत असतं. इकडे काव्याचे वडीलही काव्याची ही अवस्था पाहून त्यांना खरं थोडंसं आतून वाईट वाटत होतं. पण तसं पाहायला गेलं तर काव्याच्या वडिलांना मात्र असं वाटत होतं की काव्याची चुकी आहे. तर यावरती पार्थ मात्र काहीही काव्याचं ऐकून घेत नाही आणि तिला ओरडतो जोरात, मी म्हणलं होतं ना, मी तुम्हाला गा नात्यात गुंतून ठेवलं होतं ना, नाही आता अजिबात नाही, मी तुम्हाला नात्यात गुंतून ठेवणार नाही. तर काव्या बोलते, अहो हेच मंगळसूत्र आहे ना, तुम्हीच दिलं होतं ना, आपल्या दोघांचं एक नाव करून आपण जे मी गळ्यात घातलं आज, हे तुमच्याच नावानं घातलं ना, मी तुमच्याच प्रेमाची निशाणी आहे आणि मला खा माझं तुमच्यावरती प्रेम आहे म्हणूनच मी घातलं आहे. असं म्हणल्यानंतर पार्थ अजून तिला जोरात ओरडतो आणि बोलतो, ते मंगळसूत्र ते पेंडंट माझं मला परत द्या, माझं मला परत द्या, तू तुमची काही आता गरज नाही त्या पेंडंटला, असं म्हणत असतो. त्यावरती मात्र काव्या अजूनही ते द्यायला तयार नसते, पण पार्थ मात्र जोरात ओरडत असतो, तुम्हाला सांगितलं ना आता इथून पुढे मला कुठल्याही बंधनात तुम्हाला अडकवायचं नाही. जसं त्यावेळी बोललो होतं ना की तुम्हाला स्वातंत्र्य आहे, ते मंगळसूत्रात घाला किंवा पेंडंटमध्ये घाला, पण आता त्याची गरज नाही, ते माझं मला परत द्या. हे मात्र रम्या पाहून खूप खुश होत होती, कारण की तिला पाहिजे होतं तेच सगळ्या गोष्टी एकदम सारख्या घडत होत्या. पार्थ मात्र आता काव्याकडे नजरानजर करून बघतही नसतो आणि तिच्याकडे पाहतही नसतो. फक्त तो मान खाली घालून डोळे खाली करून फक्त तिच्याशी बोलत होतो, पण त्याने एकदाही तिच्यावरती नजरही कसली टाकली नसते. आणि पार्थ बोलत असतो, मी काय सांगितलं तुम्हाला लक्षात आलं नाही का? माझं मला ते पेंडंट परत द्या, त्याची गरज नाही आता तुम्हाला. काव्या मात्र अजूनही ते द्यायला तयार नसते आणि म्हणत असते, नाही पार्थ, ते देणार नाही मी, ते माझं आहे, मी देणार नाही असं म्हणत असते. पण आता पार्थ काहीच ऐकून घेत नसतो. इकडे पाठीमागे आई त्याला म्हणत असते, पार्थ काय बोलतोयस तू? तर त्यावरती तो आईला बोलत असतो, आई नाही, आता तू मध्ये काही बोलू नकोस, आता हा माझा विषय आहे, माझा मला मिटून दे. असं करून तो हात पुढे करतो आणि काव्याला मात्र आता ते गळ्यातलं पाठ मागून घेत असतो. आता हे सगळं पाहून मात्र आई वडिलांचं हृदय एकदम असं तोडून गेलं होतं की त्यांना हा आजचा दिवस पाहायला भेटला होता. आणि त्यानंतर मात्र काव्याला पर्याय नसतो आणि काव्या ते गळ्यातलं मंगळसूत्र काढून आता पार्थच्या हातामध्ये ठेवते. पार्थ आता इतका रागामध्ये आहे की त्यानं आता काय केलं होतं की त्या मंगळसूत्राचं पेंडंटमधली ती चेन काढून पाठीमागे तिला दिली आणि ते जे पेंडंट होतं ते त्यानं मात्र तोडून टाकलं. हे पाहिल्यानंतर मात्र काव्याचा जीव पाक तुटून गेला होता, जसं ते मंगळसूत्र तुटून गेलं होतं. तिला खूप वाईट वाटलं होतं की एवढ्या प्रेमानं एवढ्या हौशानं ते पेंडंट तिने एका चेनमध्ये न घालता मंगळसूत्रामध्ये घातलं होतं. आणि यावरती काय बोलला होता माहिती आहे का पार्थ, की हे आता जे तुम्ही वाक्य बोलला ना की हे मंगळसूत्र मी तुमच्यासाठी फक्त घातलं, हे थोड्या वेळापूर्वी तुम्ही बोलला असता तर ती गोष्ट वेगळी होती, त्यावेळी मला खूप आनंद झाला असता, पण आत्ता तुम्ही जे काही बोलताय त्याने मला असं वाटतंय की तुम्ही माझ्या चेन तोंडावरती ॲसिड फेकत आहात, त्यामुळे मला आता हे तुमचं काही ऐकायचं नाही असं बोलून पार्थने त्या पेंडंटचे दोन तुकडे करून टाकले. आणि हे तुकडे करत असताना त्याच्या हृदयाचे तुकडे नक्कीच झाले होते. तो बोलला, पाहिलं का तुम्ही, हे पेंडंटचे जसे दोन तुकडे झाले आहेत तसेच आपल्या नात्याचे तुकडे झालेले आहेत आणि ते आता कधीही जुळणार नाहीत असं पार्थ म्हणतो. तेव्हा मात्र आई-बाबा खूप रडायला लागले होते, कारण की त्यांचा खूप त्यांच्या मुलावरती सुनावरती जीव होता, पण त्यांचा संसार मोडत असताना पाहताना त्यांनाही खूप यातना यातना होत होत्या आणि त्यांना खूप वाईट वाटत होतं. आईने तर मान खाली घालून अक्षरशः ती रडत होते. त्यानंतर मात्र काव्याने ते तो तोडून टाकलेले दोन्ही तुकडे उचलून घेतले होते आणि ती ते तुकडे बघत होती आणि रडत होई होती. तिला खूप वाईट वाटत होतं की पार्थने असं का केलं, एवढं तो माझं म्हणणंही ऐकून घेत नाही आहे, अक्षरशः त्याला माझ्याकडे बघण्याची सुद्धा इच्छा नाही आहे. आणि असं बोलून पार्थ जाताना बोलत असतो, एक तर तुम्ही इथून जावा, नसेल तर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्ही राहा, मी हे घर सोडून जातो असं बोलतो आणि पार्थ तिथून निघून जातो आणि वरती रूममध्ये जातो आणि जॅकेट काढून फेकतो. आणि इतका तो चिडलेला असतो, इतका चिडलेला असतो की त्याला आता काय करावं ते सुचत नसतं, इतका त्याचा राग अनावर झालेला असतो आणि त्याचे डोळे मात्र लाल बुंद झाले होते रडून रडून. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे नंदिनी वरून खाली बॅग घेऊन आली आहे आणि जीवा तिच्या पाठीमागं पळत असतो. ऐकत अस म्हणत असतो, नंदिनी थांब, नंदिनी थांब, काय करतेस तू? नंदिनीने मात्र बॅग आणली आहे, त्याचबरोबर तिच्या लग्नातली साडी आणलेली आहे आणि ते सगळ्यांसमोर ती खाली साडी फेकते आणि तिथे जाऊन ना माचीस घेऊन येते. हे मात्र सगळे घरातले पाहत होते आणि बोलत होते, काय करतेस नंदिनी, काय चालले तुझं, अगं का अशी करायला लागलेस असं म्हणलं तर नंदिनीनं काय केलं माहिती आहे, ती माचीसमधली काडी घेतली, काडी पेटवली आणि तिनं अक्षरशः त्या साडीवरती टाकली. ते पाहता मात्र सगळे घरातले हादरून गेले, बाप रे नंदिनीला एवढा राग, आई गो आई तर अशी करत असे, नंदिनी अगं हे काय केलंस तू? त्यावरती मात्र इकडे वसुआत्यानेही नंदिनीचं रूप पाहिलं, बाप रे ही मुलगी तर कमालच आहे की, असं वसुआत्या म्हणत होती. त्यानंतर मात्र तिच्या लग्नातली साडी तिनं पेटवली आणि नंदिनी बोलत असते, मी कित्येक वेळा सांगितलं होतं तुम्हा सगळ्यांना की म मी किती वेळा सांगितलं की माझ्या नात्यात हे आता जे जाळलं मी माझी साडी जाळली त्याने मी माझं नातं फक्त तुटलं नाही तर माझा विश्वासघात तुटला आहे. मी मी किती वेळा सांगते की मला फक्त माझ्यावरती मला विश्वासघात कोणी केलेला मला चालत नाही, मला मी कधीच खपवून घेणार नाही कोणी माझा विश्वासघात केलेला, असं म्हणत असते. आता हे पाहून मात्र घरातले एकदम टेन्शनमध्ये आले होते की बापरे नंदिनी असंही करू शकते याचा विचारही कोणी केला नसेल. त्यानंतर मात्र काव्याने मान खाली घातली होती आणि तिला खूप वाईट वाटलं होतं की ताईने तिच्या लग्नातली साडी पेटवली आहे. त्यावरती मात्र नंदिनी एकदाच बोलते की मी आता या घरामध्ये थांबणार नाही आणि मी किती वेळा सांगितलं होतं माझा विश्वास तेवढा तोडू नका, माझा विश्वास तेवढा माझा कधीही तोडू नका आणि आज ते मात्र केलं, असं बोलून नंदिनी बॅग घेऊन तिथून रागाने निघून जाते. जीवा मात्र शांतपणे इतका रडत असं मागं उभा पाहायला रडत असतो आणि काव्याही त्याच्याकडे पाहत असते की खरंच काय अवस्था होऊन बसली आहे. त्यानंतर काय होतं, सगळे तिथून गेल्यानंतर इकडे नंदिनीबरोबरच नंदिनीच्या घरातले सगळे गेलेले असतात. इकडे मात्र आपल्या काव्याची मैत्रीण तिच्यासाठी अजूनही थांबलेली आहे. तेवढ्यातच काय होतं की आपला आलेला असतो पार्थ पाण्याची बादली घेऊन आणि तो अंगावरती ते पाणी ओतून सगळ्यांसमोर घेतो आणि पाणी ओतून घेतो आणि बोलतो की आज मी ना लग्नावरचा लग्नावरती असणारा प्रेम, लग्नावरती असणारा विश्वास आणि प्रेम ह्या सगळ्यातून हा पार्थ देशमुख मोकळा झाला आहे. आता इथून पुढे कधीही पार्थ प्रेमावरती लग्नावरती विश्वास ठेवणार नाही, असं करून तो आणि अंगावरती पाणी ओतून घेतो आणि आज हीच आंघोळ मी केली आहे, इथून पुढे पार्थ कधीही प्रेमावरती लग्नावरती विश्वास ठेवणार नाही असं बोलतो. हे पाहून मात्र घरातले बोले, पार्थ अरे काय करतोयस तू, अरे काय झालं एवढं? हे सगळं पाहून मात्र सगळे पाहतच राहिले होते की आता नंदिनी आणि पार्थने अशी अवस्था करून ठेवली आहे की एक टक्केही चान्स राहिला नाही की ते दोघे मात्र ह्या नात्यामध्ये परत गुंततील. आता मात्र हे पाहून काव्या एकदम अशी अचंबित झाली होती की बापरे, पार्थ एवढा द्वेष करायला लागले काय माझा, लग्नाचा प्रेमाचा एवढा राग यायला लागला का त्यांना. पार्थने मात्र आता प्रेमाची आणि लग्नाची आंघोळ करून घेतली आहे आणि त्याने सांगितलं आहे पार्थ आता कधीही प्रेमावरती विश्वास ठेवणार नाही असं बोलून आता पार्थ ही तिथून निघून जातं. त्यानंतर मात्र आई बाबा खूप रडायला लागलेले असतात, त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं. आणि इकडे मात्र आता काव्या म्हणत असते, काकू आता मी इथं राहणे योग्यच नाही असं म्हणते, मी इथं जाण इथून जाणेच खरं गरजेचं आहे असं आता काव्या काकूंना म्हणत असते. आणि त्यानंतर मात्र तिथे जीवा मात्र खाली जिथे साडी जाळली होती नंदिनीने तिथं बसतो आणि बोलतो की चकाचक बाई, मी ह्यातूनच ना आपलं विश्व तयार करेन, तुला ना परत माझ्या आयुष्यामध्ये घेऊन येईल, हात पसारेवाला परत तुला माझ्या आयुष्यामध्ये घेऊन येणार आहे, हे मी सगळं नंतर व्यवस्थित करेन. त्याचबरोबर तो काव्याकडेही पाहत होता आणि त्याला वाटत होतं की काव्याने आता यामध्ये सपोर्ट करावा. त्यानंतर मात्र काव्याही जसा ब आपला जीवा तिथं साडीजवळ बसला होता तिथे काव्याही गुडघ्यावरती खाली बसते आणि बोलते की नाती तोडल्यानंतर ती जोडायचं कसं ह्यामध्ये मात्र काव्या एक्सपर्ट आहेच आणि प्रेम मिळवण्यासाठी मी एक्सपर्ट आहेच. त्याचबरोबर मी ना माझ्या पार्थना माझ्या आयुष्यामध्ये परत आणीन आणि त्यांना प्रेम करायला शिकवेन, ह्या माझा काव्याचा दिलेला शब्द आहे असं बोलत असते. देशमुख मी तुम्हाला परत प्रेम करायला शिकवीन असं म्हणत असते. त्यानंतर मात्र जीवा तिथून ना निघून जातो आणि काव्याही तिथून निघाली असते. काव्याही तिथून गेल्यानंतर तिची मैत्रीणही तिच्याबरोबर जाते आणि त्याचबरोबर मात्र हे आई बाबा मात्र खूप रडायला लागलेले असतात. तेव्हा जीवानी काव्याची नावाची लावलेली पाटीही पडते आणि ते मात्र आई पाहते आणि आता मात्र इतके रडायला लागलेले असतात की आजचा दिवस काय होता आणि आता काय बघायला भेटलं त्याचं मात्र त्यांना खूप वाईट वाटलं होतं. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे नंदिनी आलेली असते घरी आणि एकदम सबकॉन्शियस माइंडमध्ये असल्यासारखे असते. बाबा तिला ना तिथे सोफ्यावरती बसवतात आणि त्यानंतर तिला पाणी आणायला जातात. त्यानंतर पाणी घेऊन येतात आणि नंदिनीला पाणी देत असतात. नंदिनी मात्र अजिबात काहीच बोलत नसते. बाबांनी तिच्या डोक्यावरती हात ठेवलेला असतो आणि बाळा बस मी लगेच आलो असं करून तिला पाणी घ्यायला गेलेले असतात. तेव्हा मात्र नंदिनी काहीही विचार करत नसते, एकदम अशी कुठं तर शून्यात बघितल्यासारखी बसत असते, कसलीही तिच्या तोंडावरती काहीच एक्सप्रेशन वगैरे नसतात. त्यानंतर आता आई घरात नसल्यामुळे आई बाहेर गे गेली होती. बाबांनी तिच्यासाठी पाणी भरलं होतं आणि तिला पाणी देत होते. त्यानंतर मात्र तिला बाबा पुढं पाणी देत आहे तरीही तिचं माइंड कुठं तर दुसरीकडे असल्यामुळे तिला काहीच कळत नसतं की बाजूबाजूला चाललं काय आहे. तेवढ्यात मात्र ते तिच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि तिला बोलतात, नंदिनी बेटा पाणी घे तू असं बोलतात. तेव्हा मात्र नंदिनी हातामध्ये ग्लास घ्यायला जाते आणि जेव्हा ती हात पुढे करते तेव्हा मात्र हातावरती जीवानं लिहिलं होतं जीवा नंदिनी असं ते तिला दिसतं. ते मात्र पाहून तिला खूप रडू येतं आणि ती अक्षरशः रडायला लागते. आणि त्यानंतर मात्र तो हात बाजूला ठेवून बाबांनी दिलेलं पाणी आता ती पेत असते. तिला आठवण झाली होती की जीवाने कालच हे आपल्या हातावरती लिहिलं होतं आणि आज हे काय होऊन बसलं. त्यानंतर मात्र आता बाबांनी दिलेलं ती पाणी पिते. आणि त्यानंतर आपण पाहतो काय इकडे मात्र घरामध्ये काय झालं असतं, पार्थने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं होतं.
आई पाठीमागून हाका मारत असते दारा पाठीमागून की पार्थ दरवाजा उघड ना बाळा, बोललास तर मला समजेना, माझ्याशी बोल, तुला काय बोलायचं ते बोल, मनातलं काय ते सांगायचं ते सांग रे बाळा, असं तू दरवाजा बंद करून एकटा आतमध्ये बसू नको, मला खूप भीती वाटते, पार्थ दरवाजा उघड ना, असं पार्थ आई ना सारखा दरवाजा वाजवत असते, तरीसुद्धा ना पार्थ दरवाजा उघडत नसतो. त्यांना आतमध्ये रूममध्ये स्वतःला कोंडून घेतलं होतं आणि मान खाली घालून गुडघ्यामध्ये अक्षरशः पार्थ रडत असतो. पार्थचे डोळे एकदम लाल भडक झाले होते. तो इतका रागेला इतका रडलेला असतो की त्याचे डोळे मात्र असं रक्तरंबाळ झाले होते. आणि आई पाठीमागून बाहेरून हाक मारत असते, पार्थ बाळा दरवाजा उघड ना बाळा, असं करू नको. तेवढ्यातच रम्या तिथे येते. रम्या बोलते, मामी काय झाले गं? तर यावरती मामी बोलते, अगं रम्या बघ ना, पार्थनं आतलं स्वतःला कोंडून घेतलं आहे गं रम्या, मला खूप भीती वाटते, त्यानं काय करून तर नाही ना घेतलं स्वतःला. तर यावरती रम्या बोलते, मामी असं बोलू नकोस, काही होणार नाही. मग ती रम्या बाहेर हाक मारत असते, पार्थ दरवाजा उघडणार आहे, मला माझी मै तुझी मैत्रीण समजतोस ना तू, बोल ना, तू माझ्याशी शेअर कर, तुला काय म्हणायचं ते शेअर कर, मला समजते तू आता खूप टेन्शनमध्ये आहेस, पण तू बोलला पाहिजेस. बरं पार्थ एक काम कर, मी इथून जाते, मी गेल्यानंतर मामीसाठी तर दरवाजा उघडशील का तू? मामी बघ ना किती भेली आहे, तिला किती भीती वाटत आहे, पार्थ दरवाजा उघड ना, अशी करून ती ओरडत असते. पण पार्थ काही दरवाजा उघडत नसतो. आणि मात्र इकडे मामी आता खूप रम्याजवळ रडत असते, रम्या मला खूप भीती वाटते गं, बघ ना तो दरवाजा का उघडत नाही, किती वेळ झालं एकटा आतमध्ये कोंडून घेतला आहे, मला खूप भीती वाटत आहे. असं म्हणल्यानंतर खरं रम्या पार्थवरती ना मनापासून प्रेम करत असते, त्यामुळे रम्याही खूप भिली असते आणि रम्याही दरवाजा वाजवत असते, पार्थ प्लीज दरवाजा उघड, पार्थ प्लीज उघड म्हणत असते. पण पार्थ मात्र काहीही हालचाल करत नसतो, ऊ का चू करत नाही, हाक देत नाही, ओ देत नाही, काय नाही, दरवाजा उघडत नाही, काय नाही. आईचा मात्र जीव टांगणीला लागलेला असतो की पोराने आतमध्ये राहून काहीतरी करून ना घेतलं म्हणजे बरं, म्हणून ती बोलत असते, रम्या मला खूप भीती वाटते, प्लीज त्याला सांग ना दरवाजा उघडायला, तो दरवाजा उघडत नाही आहे, असं म्हणत असते आणि ती रडत असते. रम्या दरवाजा खूप वाजवत असते आणि त्यानंतर मामी रम्याला मिठी मारून रडायला लागलेलं असते आणि रम्यालाही खूप वाईट वाटलेलं असतं, कारण की ती पार्थवरती खरंच प्रेम करत असते, त्यामुळे पार्थ आतमध्ये काहीतरी करून घेईल याची मात्र भीती तिलाही वाटत असते. आणि नंतर पार्थ मात्र आईचा आवाज ऐकून थोडासा आई रडत आहे हे पाहून थोडासा हे झाला होता, पण मात्र त्यांना अजूनही दरवाजा उघडला नव्हता. आणि इकडे मात्र मामी रम्याच्या कुशीमध्ये जाऊन रडत असते, रम्या बघ ना तो दरवाजा उघडत नाही, मला खरंच खूप भीती वाटत आहे. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे काव्या घरी आली आहे आणि नंदिनीला म्हणत असते की ताई ताई बोल ना माझ्याशी, बो बघ एकदा माझ्याकडे बोल तरी, बघ ना मला तुला काही सांगायचं होतं ताई, मी तुला का सांगितलं नाही आतापर्यंत, तुला माहीत आहे का? तेवढ्यातच मात्र नंदिनी तिच्या छोट्या बहिणीला बोलते की आई कधी येणार आहे सांग, नाही तर मी आता इथून निघून जाते. असं बोलल्यानंतर मात्र काव्या म्हणत असते, ताई अगं एकदा तर माझ्याशी बोल, काय तुला मारायचं आहे का, मला ओरडायचं आहे, काय करायचं आहे तू तर माझ्याबरोबर कर, पण एकदा बोल तरी, तर बस मी काय म्हणते ते तर बघ. त्यानंतर मात्र इकडे काव्याच्या वरील काव्याला ओरडणार असताना तिची छोटी बहीण बोलते की बाबा असू दे, त्या दोघींना बोलून दे. त्यानंतर काव्या म्हणत असते, ताई हे आत्ता जी तुझी अवस्था झाली आहे तीच अवस्था मला पाहायची नव्हती, म्हणूनच मी कधी तुला सांगितलं नाही.
मला असं कधीच वाटलं नाही की तुझ्या डोळ्यामध्ये माझ्यामुळे अश्रू यावे, म्हणूनच मी तुझ्यापासून या सगळ्या गोष्टी लपवल्या होत्या. ताई एकदा माझ्याशी बोल तरी, मला सांगून दे तर तुला मी हे का केलं, मी कशासाठी केलं, हे तू माझ्याशी बोलल्याशिवाय कसं समजणार आहे ताई. ताई प्लीज तुझ्या काव्याला माफ कर ना, ताई माफ कर ना, अशी अक्षरशः काव्या हात जोडून तिची माफी मागत असते. पण नंदिनी मात्र इथे तिच्याशी एकही शब्द बोलले नसते आणि काहीच तिला प्रत्युत्तर देत नसते. काव्या म्हणत असते, ताई खरं सांगू, मला हा दिवस पाहायचा नव्हता गं, मला माझ्यामुळे तुझ्या डोळ्यामध्ये पाणी पाहायचं नव्हतं, ही अवस्था पाहायची नव्हती, म्हणूनच मी आतापर्यंत हे तुला सांगितलं नव्हतं. मला हे तुला सांगायचं आणि तुला दुःख द्यायचं नव्हतं ताई, प्लीज माझं ऐकून घेशील का, मी काय म्हणते एकदा तर ऐकून घे. पण मात्र नंदिनीने तिच्याकडे ढुंकूनही बघितलं नव्हतं. काव्या एवढी दयावया करत होती, तिच्याकडे माफी मागत होती, रडत होती, मात्र नंदिनी तिच्याकडे पाहतही नव्हती. आता हे पाहून मात्र तिच्या छोट्या बहिणीलाही खूप वाईट वाटलं होतं, कारण की तिच्या दोन्ही बहिणींचा एकमेकात एवढा विश्वास, एवढं प्रेम असतं, पण आता हे सगळं संपलं होतं आणि आता मात्र नंदिनी तिच्याकडे पाहायलाही तयार नसते. जी नंदिनी तिच्यासाठी जीवही ओवाळून टाकत असते ती नंदिनी आज तिच्याकडे बघतही नसते आणि पाहतही नसते. ती मात्र ताईच्या तोंडावरती हात फिरवून अशी बोलत असते, तिचा चेहरा म्हणत असते, माझ्याकडे एकदा बघ तरी, मी काय म्हणते एकदा ऐकून तर घे ना. मात्र ती काही बोलत नसते. त्यानंतर काय इकडं इकडं जीवाला भास होतच असतो की नंदिनी तिला हाक मारत आहे आणि म्हणत आहे जीवा जीवा असं बोलून तो उठतो पटकन आणि ना खोलीच्या बाहेर जाऊन पाहतो. त्याला असं वाटतं की आपल्याला नंदिनीने हाक मारली आहे काय असं त्याला भास होत असता, म्हणून तो दारामध्ये जाऊन बघतो तर काय होतं, तिथं नंदिनी नसते आणि त्याच्या लक्षात येतं नंदिनी तर घरातून गेली आहे. तेवढ्यातच काय होतं की नंदिनीच्या हातामध्ये ते घड्याळ असतं, जे ते घड्याळ जीवाच्याही हातात असतं आणि त्या दोघांना एकमेकाची आठवण झाली की ते टिकटिक वाजत असतं. आणि त्यानंतर इकडे पाहतो तर काय नंदिनीचं घड्याळ असं वाजायला लागलेलं असतं आणि त्याचबरोबर तिच्याही लक्षात आलं होतं की जीवा आपली आठवण काढत आहे आणि आपल्याला नक्कीच हाक मारत असणार आहे. तेवढ्यातच मात्र जीवाचं इथं घड्याळ वाजल्यानंतर जीवा एकदम खुश होतो, येस म्हणजे याचा अर्थ नंदिनी माझी आठवण काढते, नंदिनी मला मिस करते, आता मला तिला भेटायलाच गेलं पाहिजे, पटकन भेटायला गेलं पाहिजे. ह्या उत्साहामध्ये तो पटकन आता वरून खाली पळत आलेला असतो, कारण की त्याच्या लक्षात आलं होतं की हे घड्याळ वाजायला लागलं आहे, याचा अर्थ ती माझी आठवण काढत आहे, मला लगेच तिला जाऊन भेटलं पाहिजे, मला तिच्याशी बोललंच पाहिजे असा तो विचार करत असतो. आणि ते घड्याळ पाहून तो मात्र खुश झालेला असतो आणि तो नंतर खाली लगेच नंदिनीला भेटायला जाण्यासाठी खाली पळत यायला लागला असतो. तेवढ्यातच तिकडे काय होतं की जीवा खाली आल्यावर पाहतो तर काय ह्या दोघी रूमच्या बाहेर काय करताय. मग जीवा विचारतो काय झालंय, तुम्ही दोघी काय करताय दादाच्या रूमच्या बाहेर. एवढ्यात मात्र रम्या जीवावरती सगळ्यात जोरात ओरडते, काय रे हां ही आज जी तुझ्यामुळे अवस्था झाली आहे ना दादाची, ह्या घरामध्ये सगळ्यात जास्त प्रेम ना तुझ्यावरती पार्थने केलं आणि त्या काव्यावरती तुम्ही दोघांनीच आज त्याच्यावरती ही अवस्था आणून दिली आहे. तर त्यावरती तो बोलत असतो काय झालं आई, अगं काय बाबा कुठे आहे, मी बाबांना बोलवतो थांबते. त्यावरती आई बोलते अरे बाबा बाबा नाहीच आहेत घरात, मग मी त्यांना बोलवलं नसतं का सांग बघू, असं बोलत असते. इकडे मात्र आपला हा पार्थला हाका मारत असतो, पण ना इकडे रम्या मात्र त्याला काही तिथे बोलून देत नाही. त्याच्यावरती एवढी चिडलेली असते की त्याला ना बाजूला तिथून ओढून घेते.
आणि ना त्याला बडबडायला सुरुवात करते. ती म्हणते, एक जीवा गोष्ट लक्षात ठेव की पार्थने तुला कधी भविष्यात माफ केलं तर केलं, पण ह्या घरातली एकही व्यक्ती कधीही तुला माफ करणार नाही. कारण की ज्या माणसाने, ज्या भावाने तुझ्यावरती जीव ओवाळून टाकला, आज तू त्याची ही अवस्था केलीस. ज्याच्यावरती पार्थने सगळ्यात जास्त जीव लावला, तू आणि काव्या तुम्ही दोघांनी मिळून ही पार्थची अवस्था केली आहे. त्याच मी आज पार्थ खोलीमध्ये स्वतःला बंद करून घेतला आहे असं तिना जीवाला खूप बडबडत असते. आईने मात्र डोक्याला हात लावून घेतलेला आहे की पार्थ अजूनही तार उघडत नसतो आणि काही केल्यानं तो ऐकूनही घेत नसतो. इकडे रम्यानं मात्र जळफाट लावला आहे आणि इकडे जीवावरती खूप खूप ओरडत आहे, बोलत असते, पार्थला जर काय झालं तर बघ मी तुला सोडणार नाही असं म्हणत असते आणि रडायला लागलेलं असते. आई मात्र आता रम्याच्या बोलण्याला काहीच बोलत नसते, कारण की बोलण्याला काय अर्थच नसतो ना. आता खरंच चूक जीवाची असल्यामुळे तिला बोलायलाही चान्स नसतो. इकडे मात्र रम्या एवढी जोरात जीवावरती चिड चिडली असते आणि बोलत असते, हे सगळं फक्त तुझ्यामुळे झालेलं आहे. आजचा दिवस पार्थला तुझ्यामुळे बघायला आलेला आहे, त्याने स्वतःला कोंडून घेतलं आहे फक्त तुझ्यामुळे आणि त्या काव्यामुळे. आणि त्यांना असं बोट नाचवत बोलते की एक गोष्ट लक्षात ठेव जीवा, जर पार्थच्या जीवाशी काय बरं वाईट झालं तर माझ्यासारखं कोण वाईट नाही, एवढं लक्षात ठेव असं ती आता जीवाला बोलते. प्रेक्षक हो, आपण उद्याच्या भागामध्ये बघत आहोत की नंदिनीला बाबा म्हणत असतात की मी तुझा हात कधी सोडणार नाही आणि त्याचबरोबर मी काव्यालाही कधीच माफ करणार नाही. त्यानंतर मात्र पार्थ रम्याला बोलत असतो की रम्या, तर रम्या बोलते, पार्थ तू मला माझी मैत्रीण मानतोस ना, मग तू सांग ना, तू तुझ्या मनातलं शेअर कर असं म्हणल्यानंतर पार्थ तिला बोलतो की रम्या, तू अजूनही माझ्यावरती प्रेम करतेस का? आता याचा अर्थ काय होईल ते आपल्याला नक्कीच पुढच्या भागात पाहायला भेटेल.